आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. संगमनेर तालुक्याच्या साकूर शिवारातील पवार वस्ती या ठिकाणी अंजनाबाई सदाशिव पवार, वयवर्ष सत्तर, यांचा सर्पदंशानं मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी रात्री घडली आहे. साकूर शिवारात पवार वस्ती या ठिकाणी अंजनाबाई सदाशिव पवार या राहतात. सोमवारी सायंकाळी घराजवळच वलनीवर वाळत घातलेले कपडे काढण्यासाठी अंजनाबाई गेल्या होत्या, तर अचानक कोबरा सापावर त्यांचा पाय पडला आणि या कोबरानं त्यांच्या उजव्या पायाला चावा घेतला. त्यानंतर अंजनाबाईंना साकूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्यांना सर्पदंशाची लसही दिली गेली. त्यानंतर अंजनाबाई यांना पुढील उपचारासाठी लोणी या ठिकाणी घेऊन जात असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. अंजनाबाई पवार यांच्या मृत्यूनं परिसरातून हळहळ व्यक्त केली गेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळं परिसरातील नागरिकांनी आपापल्या घराजवळ फिरताना काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.